नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण जाणून घेणार आहोत एक अतिशय सुंदर आणि आनंदाचा पारंपरिक समारंभ, बोरन्हाण. हा सोहळा केवळ संस्काराचा आणि परंपराचा भाग नसून आनंद, आशीर्वाद आणि शुभेच्छांनी भरलेला एक अनमोल क्षण असतो. Sankranti चा सण जसा स्त्रीवर्गासाठी, नवीन लग्न झालेल्या जोडप्यांसाठी खास असतो, अगदी त्याचप्रमाणे लहान मुलांसाठी देखील खास असतो. कारण की Sankranti ला म्हणजेच मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी अनेक घराघरांमध्ये लहान मुलांचे बोरन्हाण केले जाते. आता बोरन्हाण म्हणजे काय, तर बोरन्हाण या नावामध्येच त्याचा अर्थ दडलेला आहे. बोराने घातलेली अंघोळ म्हणजे बोरन्हाण आणि स्नान म्हणजे अंघोळ. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवसांमध्ये लहान बाळाला किंवा लहान मुलांना बोरन्हाण कधी व कसे घालावे, बोरन्हाण करताना मुलांना कोणत्या रंगाचे कपडे घालावे आणि कोणत्या रंगाचे कपडे चुकूनही घालू नये, Sankranti ला नाही जमलं तर आपण बोरन्हाण कधीपर्यंत करू शकतो, कोणत्या वेळेत करावं, मंत्र आणि बोरन्हाणाविषयी संपूर्ण माहिती मी देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ न चुकता शेवटपर्यंत नक्की पहा. यावर्षी मकर Sankranti ही 14 जानेवारी बुधवारी आहे, म्हणजे झाली आहे आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच 15 जानेवारीला गुरुवारी करीदिन म्हणजे किंक्रांत आहे. किंक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी घरातील लहान मुलांना बोरन्हाण घातले जाते. तसे तर Sankranti च्या दुसऱ्या दिवशीपासूनच म्हणजे किंक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत या कालावधीमध्ये तुम्ही लहान मुलांना कधीही बोरन्हाण घालू शकता. खरं तर किंक्रांतीच्या दिवशी आवर्जून बोरन्हाण केलं जातं, पण ज्यांना जमणारच नसेल तर त्यांनी रथसप्तमीपर्यंत देखील बोरन्हाण केले तरीही चालतं. आता बोरन्हाण हे किती वर्षांपर्यंत करावं, तर आपल्या घरातील जन्मलेल्या बाळापासून ते 5 वर्षाच्या बाळापर्यंत करतात. तुमचं मूल 5 वर्षाचं होईपर्यंत तुम्ही 5 वर्ष मुलाला बोरन्हाण घालू शकता. काही जण फक्त 3 वर्षच बोरन्हाण घालतात. जशी तुमच्याकडे पद्धत असेल त्यानुसार तुम्ही करू शकता. एकूण 3 वर्ष केलं किंवा 5 वर्ष केलं तरीही चालतं. आणि बोरन्हाण हे मुलांचं व मुलीचं दोघांचंही करतात. तसेच बघा, बोरन्हाण हे शिशुसंस्कार म्हणून बोरन्हाण केले जाते. बाळ जन्माला आल्यानंतर बाळाच्या पहिल्या Sankranti ला सर्वसामान्यपणे बोरन्हाण केले जाते. लहान मुलांना बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून या काळात उपलब्ध असलेल्या फळं, भाज्या जसे की बोरं, उपवासाचे तुकडे, गाजर, भुईमुगाच्या शेंगा, कच्चा हरभरा, तिळगुळाचे लाडू, रंगीबिरंगी गोळ्या, चॉकलेट, बिस्किटे, खारी, लहान अशी सर्व काही वस्तू लहान मुलांच्या डोक्यावरून अंघोळ घातली जाते. यालाच म्हणतात बोरन्हाण.
मुलं जन्माला आल्यानंतर येणाऱ्या पहिल्या Sankranti ला लहान मुलांना बोरन्हाण घातलं जातं. लहान मुलांच्या उत्तम आरोग्यासाठी बोरन्हाण घालण्याची परंपरा आहे असे म्हटले जाते. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये सणवारांसोबतच बदलत्या ऋतूचेही आपल्या आरोग्यावर चुकीचे परिणाम होऊ नयेत म्हणून ही काळजी घेतली जाते. म्हणजे Sankranti नंतर वातावरणामध्ये हळूहळू बदल होत जातो आणि या वातावरणाशी त्याचं शरीर सुदृढ बनत असतं. त्यामागचं हे शास्त्रीय कारण आहे. आता बोरन्हाण हे कधी घालावं तर बघा, बोरन्हाण हे शक्यतो दुपारनंतर घालतात. सायंकाळी तुम्ही 4, 5, 6, 7 वाजता तुम्ही तुमच्या ह्याने मुलांना बोरन्हाण घालू शकता. तर ज्या दिवशी आपल्या बाळाला बोरन्हाण घालायचे आहे त्या दिवशी सायंकाळी आपला परिसर स्वच्छ करावा. दारात छानशी सुंदर रांगोळी काढावी. आजूबाजूच्या सर्व लहान मुलांना बोलवावे. तसेच काही स्त्रियांनाही तुम्ही बोलवू शकता. 5 किंवा 7 सुवासिनीही बोलवायच्या आहेत. आपल्या बाळाला औक्षण करण्यासाठी घरामध्ये मोठं काही चटई असं सतरंजी वगैरे काहीतरी अंथरायचं, त्यावरती एखादा पाट किंवा चौरंग ठेवायचा, त्यावरती उत्सव मूर्तीला बसवायचं आहे, म्हणजेच लहान बाळाला बसवायचं आहे आणि आंघोळ घालायची आहे, बोरन्हाण घालायचं आहे. त्या बाळाला त्याच्या पाटावरती किंवा चौरंगावरती बसवायचं, पण त्यापूर्वी तुम्ही बाळाला काळ्या रंगाचे कपडे घालायचे आहेत. मुलगा असेल तर त्याला काळ्या रंगाचे झबले किंवा सदरा घातला तरीही चालतो, तर मुलीला काळ्या रंगाचे खणाचे परकर पोलके किंवा फ्रॉक घातला तरीही चालतो. त्याप्रमाणे बाळाला कपड्यांवर उठून दिसतील असे हलव्याचे पांढरे शुभ्र दागिने घातले जातात, ते अतिशय सुंदर दिसतात. मुलांना बासरी, मुकुट, हार तर मुलींना माळ, पैंजण, बांगड्या असे हलव्याचे दागिने बाजारामध्ये सहज मिळतात. ते दागिने आपल्याला घालायचे आहेत. या शृंगारामुळे, या दागिन्यांमुळे बालमूर्ती अधिकच खुलून दिसते, म्हणजे आपलं बाळ हे अधिकच खुलून दिसतं. आपल्या बाळाला पाटावर किंवा चौरंगावर बसवायचं आहे, पण जर बाळ अधिकच लहान असेल, 6 महिन्याचं किंवा त्याच्या आतीलच असेल तर बाळाला घरातील कोणीही मांडीवर घेऊन बसू शकता. किंवा जर बाळ खूपच लहान असेल तर एवढ्या लहान बाळाला बोरन्हाण घालण्याची काही गरज नाही. तुम्ही पुढील Sankranti ला पण बोरन्हाण घालू शकता. बाळ खूप लहान असेल तर त्याला त्रास होऊ शकतो, मुलं रडतात, त्यामुळे अगदी 5 वर्षाचं होईपर्यंत आपण बोरन्हाण घालू शकतो. उत्सव मूर्ती म्हणजे आपले बाळ बोरणासाठी तयार झाल्यावर त्या मुलाला पाटावर बसवायचं आहे. बाकीच्या लहान मुलांना त्याच्या भोवतीने गोल करून बसवायचं आहे, कारण जेणेकरून आपण मुलाला त्या साहित्याने अंघोळ घातली तर ते साहित्य त्यांना खाली पडलेलं सहज वेचता येईल. तसेच आपण ज्या काही स्त्रिया बोलवल्या असतील त्यांना बाळाला औक्षण करायला सांगायचं आहे आणि बोरन्हाणाची पण आपण आधीच तयारी करून ठेवायची आहे. आता बोरन्हाण म्हणजे काय तर बघा, जसे की चिरमुरे, उसाचे तुकडे, गाजराचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा, बोर, तीळ, गूळ, तिळगुळाचे लाडू किंवा तिळाच्या रेवड्या, रंगबिरंगी गोळ्या, बिस्किटे, हरभरा, चॉकलेट या सर्व गोष्टींचा समावेश केला जातो. ही सर्व तयारी तुम्ही आधीच करून ठेवू शकता. एखादं साहित्य नसेल तरीही चालू शकतं. अशा प्रकारे सर्व बोरन्हाणाची तयारी झाल्यानंतर उत्सव मूर्तीच्या डोक्यावरती म्हणजे आपण जे बालक बोरन्हाणासाठी बसवले आहे त्याच्या डोक्यावर एखादा रुमाल किंवा टोपी घालायची आहे आणि मग डोक्यावरती तुम्ही त्याला बोरन्हाण घालायचं आहे. आपल्या घरातील मोठ्या व्यक्तींनी म्हणजे आपली आई, आजी, काकू यांनी बाळाच्या डोक्यावरती एखादं पेल्याने किंवा ग्लासने किंवा काही मापटं चिपटं असेल त्याने साहित्य डोक्यावरती टाकतात, म्हणजे त्याने त्याला आंघोळ घालतात. जर तुमच्या भागामध्ये अशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. ही माहिती झाली सर्व बोरन्हाणाविषयी. तर बाळाला या दिवशी कोणत्या रंगाचा ड्रेस किंवा कोणत्या रंगाचे कपडे घालू नये, तर आपल्या सर्वांना माहीत आहे की यावर्षी Sankranti ही पिवळ्या रंगावरती आलेली आहे आणि आपल्याकडे अगदी पूर्वीपासून अशी एक परंपरा चालत आलेली आहे की Sankranti ने ज्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं असतं तो रंग आपण Sankranti ला घालायचा नसतो. तर अशा दिवशी यावर्षी Sankranti ही पिवळ्या रंगावरती आलेली आहे, त्यामुळे आपल्याला यावर्षी पिवळ्या रंगाचे कपडे बाळाला घालायचे नाहीत. तसे तर बोरन्हाण करताना तुम्ही शक्यतो काळ्याच रंगाचे कपडे घाला, कारण त्यावरती हलव्याचे दागिने अधिकच उठून आणि सुंदर दिसतात. बाळ आपलं अधिकच खुलून दिसतं. आणि जर तुम्हाला काळ्या रंगाचे कपडे घालायचे नसतील तर तुम्ही दुसऱ्या कोणत्याही रंगाचे कपडे घालू शकता, फक्त पिवळा रंग वर्ज्य करायचा आहे, कारण यावर्षी Sankranti पिवळ्या रंगावरती आहे. म्हणून बाकी तुम्ही लाल, हिरवा, गुलाबी अशा गडद रंगाचे कपडे घातले तरीही चालतात. बोरन्हाणासाठी आलेल्या स्त्रियांना पण हळदी कुंकू लावून त्यांचाही सन्मान करायचा आहे. त्यांना हळदी कुंकू लावून तिळगूळ देऊन नमस्कार करायचा आहे, त्यांना वाण द्यायचं आहे. बाळाला ज्या पदार्थाने अंघोळ घातली आहे ते सर्व पदार्थ त्यांच्या ओटीमध्ये घालायचे आहेत. त्याचबरोबर लहान मुलांना पण आपण ते सर्व साहित्य वेचायला सांगायचं आहे. ते खायला देऊ शकता किंवा घरी घेऊन गेले तरीही चालतं, कारण बोरन्हाणाच्या माध्यमातून ती सर्व फळं लहान मुलांच्या पोटात जावीत त्यामागचा हेतू असतो. कारण या ऋतूत येणारी फळं खायची सवय त्या बाळाला लावण्याचा हा अनोखा प्रयत्न असतो. बाळावर सगळ्यांचा प्रेमाने वर्षाव होऊ दे, बाळ सुबत्तेत न्हाऊ दे, असा यामागचा उद्देश असतो. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्याकडे लहान बाळ असेल तर त्याचं देखील बोरन्हाण नक्कीच करा. रथसप्तमीपर्यंत कधीही करू शकता. आता आपण बोरन्हाण करताना मंत्र देखील जाणून घेऊयात आपण.
तर बाळावरती बोर टाकताना बोर बोर ए गणपती बाप्पा ए, नारायण नारायण ए, लक्ष्मी ए, सरस्वती ये, सखू सखू पाणी दे, तुपात लोणचं कालवून दे. त्यानंतर बाळावर फळं, बोरं, खोबरे अन्य गोष्टी टाकताना इडापिडा टळो, बाळाचे आयुष्य वाढो, बाळाला आशीर्वाद देताना सुखी समाधानी यशस्वी हो, दीर्घायुषी हो, आईबापाचे नाव मोठे कर. तर बोरन्हाणाचा विधी आणि मंत्र आपल्याला घरच्या रीतिरिवाजानुसार ठरवले जातात. आपल्याकडे जी रीत असेल, ती पद्धत असेल, त्यानुसार हे मंत्र म्हणत बाळाला आशीर्वाद द्यावेत. तर बोरन्हाण हा केवळ एक विधी नाही, तर आपल्या संस्कृतीतील आनंदाचा आणि एकत्रितपणाचा उत्सव आहे. या समारंभातील मंत्र, फळं आणि खेळ यामागचे मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रार्थना आणि शुभेच्छा दडलेल्या आहेत. आपल्या परंपरांचा असा समृद्ध वारसा पुढे नेणं हीच आपली जबाबदारी आहे. तर कशी वाटली मग आजची व्हिडिओ माहिती मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर एक सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी तुमचे मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. आणि आज झालेल्या मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, thank you.